हा आहे कच्च्या आंब्यापासून बनवलेला पापड. याच्यामध्ये कोणताही कलर नाही, फक्त दोन साहित्य वापरून बनवलेला हा पापड खायला एकदम मस्त आंबट गोड चटपटीत असा लागतो. शिवाय हा पापड बनवायला सुद्धा खूप म्हणजे खूप सोपा आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे कच्चे आंबे घेतलेत. हे एक किलो तोतापुरी आंबे आहेत. हे कमी आंबट असतात, मूळचेच गोड असे असतात. तर आपल्याला हा पापड बनवण्यासाठी जास्त आंबट असणारा आंबा वापरायचा नाही. आंबे स्वच्छ धुवून पाण्यामधून काढून घ्यायचे व ह्याच्यावरची जी साल आहे ती आपण इथे काढून घ्यायची आहे. दरवर्षी आंब्याच्या सीझनमध्ये हा कच्च्या आंब्याचा पापड मी घरी बनवते. खास करून माझ्या मुलींना व मला सुद्धा हा पापड खूप म्हणजे खूप आवडतो. बाहेरचा विकतचा खाण्यापेक्षा घरी बनवलेला खूप मस्त खायला लागतो, शिवाय हेल्दीसुद्धा जे आपण घरी बनवतो ते. हे पहा, सर्व आंब्याची साल इथे काढून झालेली आहे. आता आपण आंबा कट करून घेऊया. थोड्याशा मोठ्या तुकड्यांमध्ये आपण इथे आंबा कट करून घ्यायचा. त्याचबरोबर हा पापड बनवण्यासाठी आपल्याला जास्त साहित्यसुद्धा लागत नाही. हा पापड बनवण्यासाठी तुम्ही पिकलेला आंबासुद्धा वापरू शकता, त्याच्यामध्ये सुद्धा खूप छान मस्त असा पापड बनतो. हे पहा, इथे सर्व आंबा कट करून झालेला आहे. थोड्याशा मोठ्या साईजमध्येच कट करून घेतलाय. आता आपण हा शिजायला कुकरमध्ये घालूया. हा आंबा सर्वच कुकरमध्ये घालून घ्यायचा व त्याच्यामध्ये दालचिनीचा एक तुकडा, मिरी आठ नग टाकायचे, मीठ एक चमचा, पाणी दीड वाटी इथे घालायचं आहे व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मीठ व्यवस्थित सगळीकडे लागलं पाहिजे. कुकरचं झाकण लावून वरतून शिट्टी लावून घ्यायची व मध्यम गॅसवरती मध्यम आचेवरती आपल्याला इथे दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. व कुकर थोडासा थंड झाल्यानंतरच कुकर ओपन करून घ्यायचा व आंबा शिजलाय की नाही ते पाहूया. हे पहा, खूप छान मस्त असे आंबा शिजलेला आहे. आता आपण हा गाळून घेऊया. कुकरच्या दोन शिट्ट्यामध्येच आंबा छान मस्त असा शिजलेला आहे. आता आपण हे चाळणीमधून गाळून घ्यायचा, कारण याच्यामध्ये जे केसरं असतात, आंब्यामधली जी केसरं असतात ते सेपरेट करून घ्यायचे.
दालचिनी व मिरी याच्यामध्ये फ्लेवरसाठी टाकली होती, याच्यामुळे खूप छान मस्त असा फ्लेवर येतो, खाताना त्याचा टेस्ट एकदम भारी अशी लागते. आंब्याचा सर्व पल्प गाळून झाला, तो गॅसवर ठेवून त्याच्यामध्ये एक वाटी साखर घालायची. इथे आपल्याला साखर जास्त लागत नाही, कमी साखरेमध्ये हा आंब्याचा पापड बनवून रेडी होतो. तुम्ही याच्यामध्ये गूळ किंवा खडीसाखर याचाही वापर करू शकता. इथे आपल्याला हा आंब्याचा पल्प शिजवून घ्यायचा आहे. दहा मिनिटं लागतात शिजवण्यासाठी. मध्यम गॅसवरती हा पल्प आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. चमच्यानी सतत ढवळत राहायचं. त्याचबरोबर दुसऱ्या साईडला मोठ्या ताटामध्ये तेल ओतून त्याला तेल लावून घ्यायचं. आपण याच्यामध्ये आंब्याचा पल्प घालणार आहोत. आंबा आपल्याला इथे पल्प शिजलेला आहे, त्याच्यामध्ये काळं मीठ एक चमचा घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे पार्ट ट्रान्सपरंट असं दिसायला लागलं तर शिजलं आहे. जेव्हा त्याला उकळी येते तेव्हा ते तडतड असं उडत असतं, अंगावर येऊन भाजण्याचे चान्सेस आहेत, तेव्हा सांभाळून. आपला इथे पल्प शिजवून झालेला आहे. तो एका प्लेटमध्ये तेल लावलेल्या ताटामध्ये हा पल्प सर्वच काढून घेतलाय. तुम्ही इथे दोन तीन ताटामध्ये काढून पातळसुद्धा करू शकता. मी इथे एकाच ताटामध्ये काढून जाडसर असा पापड बनवून घेणार आहे. इथे आपल्याला हा उन्हामध्ये सुकवून घ्यायचा आहे. जवळपास तीन दिवस मला हा फॅनखाली सुकवण्यासाठी गेले. तीन दिवसानंतर हा पहा खूप छान मस्त असा पापड बनलेला आहे. फक्त हा फॅनखाली सुकवलेला आहे. ऊन असेल तुमच्याकडे तर उन्हामध्ये ठेवून तो एका दिवसामध्येच पापड सुकला जातो. हे पहा किती मस्त छान असा पापड बनलेला आहे, एकदम चमकदार असा. आणि मी ते पट्टीच्या साहाय्याने कट करून घेते, म्हणजे छोट्या छोट्या तुकड्यांमध्ये कट होईल, जस्ट लाईक अ कँडीसारखं. मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा घरी बनवल्या केव्हाही चांगला, हेल्दीसुद्धा असतो. याच्यामध्ये कोणताही कलर नाही किंवा प्रिझर्वेटिव्ह घातलेलं नाही, त्याच्यामुळे हा खायला एकदम हेल्दी असा पापड एवढा सॉफ्ट झालेला आहे की इझिली त्याला कट करू शकते. एकदम मस्त असा कट होत आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त इझिली कट होत आहे. हा कट करून झाल्यानंतर हे पहा, मी पट्टीने तुम्हाला काढून दाखवते. एक नंबर असा कँडी इथे बनवून रेडी आहे व खायला सुद्धा हा एक नंबर असा लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा, इझिली असा निघतो सुद्धा. हा पापड छोट्या पीसमध्ये कट केल्यामुळे आपण स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्हाला तिखट हवा असेल तर थोडंसं लाल तिखट टाकून तुम्ही हे खाऊ शकता, पण ते एकच दिवस राहणार. काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करून तुम्ही एक महिना फ्रीजमध्ये ठेवू शकता. मी तुम्हाला इथे एक तोडून दाखवते, खूपच सॉफ्ट असं झालेलं आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. हेल्दी खा, हेल्दी राहा. Bye bye.